मराठी पत्रकारितेचा पाया भक्कमपणे उभारण्यासाठी मोलाचे कार्य करणारे पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने तुमसर वेलफेअर असोसिएशनतर्फे पत्रकार दिन मोठ्या उत्साहाने पंचशील हॉटेल, तुमसर येथे साजरा करण्यात आला. यावेळी विशेष अतिथी म्हणून तुमसर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमर धंदर, तर अध्यक्षस्थानी तुमसर वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष प्राचार्य राहुल डोंगरे उपस्थित होते. लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्याचे काम पत्रकार करीत असतो, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक अमर धंदर यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन अनिल कारेमोरे, सचिव, पत्रकार असोसिएशन वेलफेअर यांनी केले. आभार वेलफेअर असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रदर्शन राहुल भुतांगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवचंद टेंबरे, जीवन वनवे, रोहित बोंबार्डे, अमृतलाल चरडे, चेनलाल परिहार, क्षितिज भुरे इत्यादी पत्रकार बंधूंनी सहकार्य केले.
आमच्या पत्रकार संघामध्ये एक आताच नुकत्याने रिटायर झालेले आमचे मोठे बंधू सन्माननीय परिहार सर यांना विनंती करतो की जे नव्याने म्हणजे प्राचार्य झाले आहेत त्यांचा जो पत्रकार वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय राहुल डोंगरे सर यांचा त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा.
Thank you, thank you sir.
यानंतर
जांभेकर यांचा जन्मदिवस बरोबर जन्मदिवस. तर यांच्या इतिहासाबद्दल मला जास्त काही माहीत नाही, पण यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिवस.
आणि कार्यक्रमाचे विशेष अतिथी तुमसर पोलीस स्टेशनचे API सन्माननीय अमर धंदर साहेब, आमच्या असोसिएशनचे सन्माननीय सेक्रेटरी अनिलजी कारेमोरे सर, सर्व पत्रकार मंडळी. कार्यक्रम कधी जरी छोटेखानी असला पण हा विशेष कार्यक्रम आहे आणि तो पत्रकारांचा आहे, पत्रकार दिवसानिमित्त आहे. हे विशेष लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं की झोपलेल्यांना जागू करण्याचं काम करतो तो म्हणजे पत्रकार. आणि या माध्यमातून लोकशाही जिवंत आहे आणि जोपर्यंत पत्रकार जिवंत आहे तोपर्यंत लोकशाही जिवंत आहे, होती आणि राहील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.